ए फोटो घ्या रे बाबा साहेबांचा.
या इकडे.
हा,
तोंडात टाका पाणी.
तोंडात टाका पाणी, तोंडात टाका, लावा पाणी तोंडात. हा, व्हेरी गुड.
त्याची यंत्रणा असेल अतिक्रमण काढायचं आणि जो अतिक्रमण धारक आहे त्याला जाहीर सूचना म्हणून इंटिमेशन देणं हे आवश्यकच आहे. म्हणजे अचानक कुणाच्या घरी जाऊन काय करण्यापेक्षा किमान ती जी नोटीस आहे, जाहीरनामा आहे, तो देणं आवश्यकच आहे. तो आम्ही म्हणजे इंडिव्हिज्युअल आम्ही देणार नाही, पण आमच्या त्या देवस्थानच्या प्रॉपर्टीमध्ये जर कोणी असतील तर त्यांनी आपापली जागा खाली करावी आणि आपल्या जिथं असतील आपल्या मालकीच्या तिथं जावं असं आम्ही ते आवाहन करणार आहोत. आणि आपण नाही गेले तर ती जी कारवाई आपल्याला करायची आहे ते आपण कारवाईची तयारी ठेवणार आहोत.
नाही गेले
त्या पद्धतीने आपण एकोणीस किंवा वीस ही जी तारीख निश्चित होईल त्या तारखेला आपण पोलीस बंदोबस्तासह आपण तिथं हजर राहून ती कारवाई करू.
पोलीस फोर्स घेऊन
आणि बघू पुढच्या कारवाईत काय काय अडचणी आल्या तरी तुम्ही लोक सगळे आहात, आपल्या मदतीची गरज आहे, पाहू काय होतं.
हो.
ठीक आहे. आणि आपण कृपया हे उपोषण सोडा.
सोडा.
नाही प्रशासनाकडून झालं तर आपण पुन्हा आपण इथंच आहे, तुम्ही बी इथंच आहे, आम्ही बी इथंच आहे. ठीक आहे. आमचे एक दोन प्रश्न जे आहेत आपले, एक दोन प्रश्न सकाळी मांडले, आता सरांनी जसं हे सांगितलं की एक दोन व्यवहार झाले ते पण रद्द करून घेऊ.
सर, अजून एक आमची अडचण आहे की
देवस्थानचं नाव नाही आहे सातबारावर, ते देवस्थानचं नाव म्हणजे ते असे व्यवहार भविष्यात होणार
होणार.
भविष्यात होणार नाही.
होणार नाही. आणि देवस्थानच्या
आहे ना, ते पुढं पुढं गायब झालं,
आहेत ते
मग ते काढू ना आपण, ते काढू ना.
पुढं गायब झालं. हा, ते पैसे देऊन तो आता पुन्हा पूर्वीसारखं करू आपण.
ते कोणाच्या कुणा केलं ते केलं, जाऊ द्या, केलं पूर्वीसारखं करू.
आणि देशमुख सरांनी अजूनही यादी द्यावी सगळे देवस्थानचे, ते सगळे देवस्थान आहेत की नाही ते बघून त्यांना मी
हां हां.
ती जमीन आहे ना
सातबारा सगळ्या सगळ्या
अरे वा,
सातबारा डिक्लेअर करू.
सातबारा.
काय मोठा निर्णय आहे, जबरदस्त.
बाकी सगळं क्लिअर आहे, काही प्रॉब्लेम तरीही आपण आणखी बघूया.
हो.
रिव्ह्यू करू.
आमची एक मागणी आहे की आमची जी विरासत.